नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुमची मनापासून आठवण काढते तेव्हा तुम्हाला कोणते संकेत मिळतात? मित्रांनो, एखादी व्यक्ती आपल्यापासून लांब असते आणि ती आपली खरंच मनापासून आठवण काढते तेव्हा जर तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर मित्रांनो तुम्ही समजून जा की ती तुम्हाला खूप मिस करते आणि ते संकेत आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, यापैकी एक जरी संकेत तुम्हाला मिळाला तरी समजून जा पार्टनर तुम्हाला खरंच मिस करत आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कामात असता, तुम्ही लक्ष देत नाही, आठवण काढत नाही, तरी पण ती व्यक्ती तुमच्या स्वप्नात येते किंवा तुम्ही त्या व्यक्तीचा विचार तुमच्या मनात येतो, ती स्वप्न तिची स्वप्न तुम्ही पाहता, व्यक्ती तुमच्यासोबत आहे, तुमच्या जवळ आहे, तुमच्याशी बोलत आहे, तेव्हा जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीची आठवण काढत नाही जरी तरी तुम्हाला असे संकेत मिळत असतील तर मित्रांनो समजून जा ती व्यक्ती खरंच तुमची मनापासून आठवण काढत आहे. नंबर 2, जेव्हा अचानक तुम्ही तुमच्या पापण्या फडफडतात, उचकी लागायला लागते तेव्हा असंच होतं जेव्हा कोणीतरी तुमची आठवण काढत असेल, तुमच्याविषयी विचार करत असेल तर याच्या आठवणीत एवढी ताकद असते की ती तुम्हाला ती फील होते. मित्रांनो, तुमची खूप आठवण ती व्यक्ती काढत आहे आणि ती खूप मिस करत आहे. जेव्हा कोणी तुमची आठवण काढतं तेव्हा किंवा नाही तर चांगला विचार करत असेल तर मित्रांनो हे तेव्हाच घडतं जेव्हा तुमची मनं जुळलेली असतात, तुम्ही भावना तुमच्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या असतात आणि तुमच्या एकमेकांचा आत्मा एकमेकांशी जोडला गेलेला असतो. मित्रांनो, हे तेव्हाच शक्य होतं. मित्रांनो, नंबर 3, दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही एकटे असता आणि कोणतंही काम करत नसता, कोणाशी बोलत असता आणि जेव्हा ते बोलणं संपतं आणि मन शांत होतं तेव्हा अचानक तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येते आणि तुमच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल येते. तुम्ही तेव्हा विचार करता, अरे मी अचानक काय विचार करू लागलोय, त्याच्यासोबत घालवलेले क्षण तुम्हाला आठवतात. मित्रांनो, तेव्हा तो पण तुमची आठवण काढत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.